भाजपच्या एबी फॉर्ममध्ये उमेदवाराच्या नावात चूक असल्याचं बुधवारी अर्ज छाननी दरम्यान समोर आलं. या नावाची खात्री करण्यासाठी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी भाजपच्या शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर यांना 15 मिनिटात उपस्थित राहण्याचा निरोप दिला. मात्र तडवळकर या पाऊण तासानंतर निवडणूक कार्यालयात दाखल झाल्या. त्यामुळे भाजपच्या दुसऱ्या गटातील कार्यकर्त्यांनी त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला. यावेळी धक्काबुक्की झाली असून या प्रकारात तडवळकर यांची दमछाक झाल्याचं पाहायला मिळालं. भाजपने प्रभाग 13 मधून विजय चिप्पा यांना उमेदवारी दिली आहे. मात्र एबी फॉर्ममध्ये त्यांचे नाव Vinay Chippa असे नमूद असल्याने हा अर्ज बाद करावा अशी मागणी माकपचे अनिल वासम यांनी केली. या मागणीला भाजपच्या दुसऱ्या गटातील काही कार्यकर्त्यांनीही साथ दिल्याचं दिसून आलं. अर्जाच्या छाननीवेळी निवडणूक निर्णय अधिकारी अंजली मरोड यांनी ठरलेल्या वेळेत हजर न राहिल्यास निर्णय घेतला जाईल असे स्पष्ट केले होते. छाननीची वेळ संपल्यानंतरही अधिकाऱ्यांनी तडवळकर यांना वेळ दिल्याचा आरोप करत माकप आणि भाजपच्या कार्यकर्त्यांनी गोंधळ घातला. परिस्थिती तणावपूर्ण झाल्यानंतर आमदार देवेंद्र कोठे यांचे स्वीय सहाय्यक शैलेश कडदास यांनी पोलीस बंदोबस्त मागवला. पोलिसांच्या संरक्षणात रोहिणी तडवळकर यांना वाहनापर्यंत सुरक्षितपणे पोहोचवण्यात आलं.
भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार विजय भूमय्या चिप्पा यांच्या अर्जावरती आपण जे हँडरायटिंगमध्ये थोडासा जचा थोडा वरती रफार आलेला, त्यामुळे तो
प्रभाग क्रमांक 15,
न दिसत होता, म्हणून निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी मला इथे बोलवलेलं होतं.
प्रभाग क्रमांक 15, जागा क्रमांक ड, उमेदवारांनी यायचंय.
आमचे वकील नावकर साहेबांनी तो मुद्दा आधी क्लिअर केलेला होता, परंतु त्यांना शंका आली म्हणून आम्ही ॲफिडेव्हिट दिलं की हा अर्ज विजय चिप्पा यांचाच आहे.
अंतिम वॉर्ड मधली अंतिम जागा
आपण जसं लिहिताना थोडासा तो विजयचा ज थोडासा वर गेला, त्यामुळे तो त्यांना न दिसत होता, पण तो खऱ्या अर्थाने जच होता. त्याचं ॲफिडेव्हिट दिलं आणि तो विषय आता संपलेला आहे.
कोण घेतली होती हरकत?
विरोधक असतात, शिवसेना आहे, यांनी हरकत घेतलेली होती, त्यांचं ते काम आहे, ते घेतात, परंतु आमचा भारतीय जनता पार्टीचा अधिकृत उमेदवार विजय चिप्पा हाच आहे.
15 ड,
ढकलाढकली कशामुळे झाली?
पळवत आणलं गेलं.
आता ते कार्यकर्ते अर्थात ते विरोधकच असणार ना. मला मी खरं म्हणजे वेळेत तिथे पोहोचलेली होती, परंतु त्या दारातच मला अडवण्यात आलं आणि त्यामुळे अडवण्यात आल्यामुळं मला इथे यायला थोडासा उशीर झाला, परंतु तो काही मुद्दा नाहीये.
शहरामध्ये एक वातावरण वेगळ्या पद्धतीनं मेसेज गेलाय.
नाही, मार लागला नाही, परंतु मला अडवण्यामुळे थोडासा यायला त्रास झाला.
कार्यकर्ते चक्कर आल्या.
अर्जाच्या त्रुटीची पूर्तता झाली का?
शहरातल्या कार्यकर्त्यांना काय संदेश द्यायला, वेगळ्या पद्धतीचा मेसेज गेलाय?
तसं काही झालेलं नाहीये. शहरातल्या कार्यकर्त्यांनी आपला संयम राखावा. आपण अधिकृतरित्या ज्यांचे फॉर्म भरलेले आहेत ते फॉर्म व्यवस्थित भरलेले आहेत आणि आपल्याच उमेदवारांचे फॉर्म वैध झालेले आहेत. शहरातल्या कार्यकर्त्यांनी कुठेही पॅनिक होऊ नये, गोंधळ करू नये.
15 ड,
आपल्या सर्व उमेदवारांचे फॉर्म हे वैध झालेले आहेत.
15 ड चे सर्व उमेदवार तत्काळ आतमध्ये या.
धन्यवाद.